हॅलो फ्रेंड्स, आज आपण पुन्हा एका एका यात्रेला जाणार आहोत. धामणखेल हे जुन्नर तालुक्यातील एक खंडोबा असणारं क्षेत्र आहे. ते आमचं कुलदैवत असल्यामुळे आम्ही त्यांच्या यात्रेला चाललो आहे. नेहमीप्रमाणे शॉर्टमध्ये मेकअप आवरून आम्ही निघालेलो आहोत. मेकअप व्हिडिओ नसल्यामुळे मी मेकअप फार जास्त दाखवत नाही आहे. जाता जाता आमच्या डाव्या बाजूला शिवनेरी किल्ला, निसर्गरम्य शेती असं सगळं काही लागतं. रिदू नेहमीप्रमाणे त्याला पुढे बसायचा हट्ट असतो, एकतर बाबांच्या ड्रायव्हिंग सीटवर किंवा आजीच्या मांडीवर तसा बसून तो निघालेला आहे. अशाच पद्धतीने निसर्गरम्य वातावरण पाहत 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 आम्ही खंडोबाला चाललो आहोत माघी पौर्णिमा असल्यामुळे. तुमचं कोणतं देवस्थान आहे हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. अशा पद्धतीने आम्ही आलेलो आहोत. धामणखेल हे जुन्नर तालुक्यातील खंडोबाचे क्षेत्र आहे. तिथे आम्ही पोहोचलेलो आहोत. नेहमीप्रमाणे तिथे गर्दी असते. खूप लोकांचे कुलदैवत आहे, जसं जेजुरी वगैरे, तसंच हे खंडोबांचं स्थान आहे. गर्दीच्या कुठल्याही ठिकाणी गेलं की आम्ही रिदूला पहिल्यांदा बाबांकडे देतो सेफ हँड्समध्ये, जेणेकरून त्याला काही त्रास होणार नाही गर्दीचा. आणि मग आम्ही त्यांच्यासोबत त्यांच्या मागे मागे त्यांना फॉलो करत करत जातो. नेहमीच्या वर्षीप्रमाणेच इथे यात्रा भरली होती. खूप सारे दुकाने पण आलेली होती. जसं मागच्या यात्रेच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं भांड्यांची दुकानं, खेळण्यांची दुकानं, त्याप्रमाणेच. परंतु यावेळेला इतकी मोठी लाईन होती, आम्हाला लाईनमध्ये जवळजवळ अर्धा पाऊण तास गेला आणि मग आम्ही तिथे जाऊन दर्शन करू शकलो. आकर्षक असं डेकोरेशन त्यांनी केलं होतं. मंदिराचं डेकोरेशनही खूप छान होतं. आतमध्ये गेल्यानंतर आम्ही रिदूला देवाच्या पायाशी ठेवलं. बाहेर आल्यानंतर काही आम्हाला ओळखीची लोकं मिळाली, त्यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या, तळी भरली आणि बाबांच्या खा कडेवर बसून रिदू मनसोक्त गर्दीचा आनंद घेत होता. आजी आणि बाबांबरोबर रतूला नेहमीच राहायला खूप आवडतं. त्याच्यानंतर माझ्याकडे आल्यानंतर थोडासा टाइमपास तो करतो. नेहमीप्रमाणे त्याला फोटो काढायला आवडतं, पण त्या दिवशी काही मूड नव्हता त्याचा. मस्त सूर्यास्त होत होता आणि दुकानांच्या लाईटी चालू झालेल्या होत्या. खाण्याच्या दुकानांची वेगळी लाईन लागली होती. ही पहा ताजी ताजी जिलेबी कशी करतात ते. आम्ही विकतही घेतली होती आणि तिथेही खाल्ली. अप्रतिम अशी टेस्ट असते यात्रेतल्या जेवणाची. उसाचा रस तर काही विचारूच नका, इतका मस्त असतो, एकदम ताजा ताजा. आणि यामुळे काही इन्फेक्शन किंवा काही होण्याचे चान्सेसच नसतात. त्यामुळे यात्रेत गेला की हमखास उसाचा ज्यूस तुम्ही पिऊ शकता. माझ्या रिदूला पण उसाचा उसाचा ज्यूस नेहमी आवडतो. अशा तऱ्हेने तोही बाबांबरोबर तो पित असतो. सगळं झाल्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासाला लागलो. रिदूही झोपेला आला होता, त्यामुळे आम्ही खूप खूप पटापट पटापट घरी आलो आणि फार काही जास्त शूट करण्याचा मला चान्स मिळाला नाही, म्हणून थोडक्यामध्ये शूट करून परतीच्या प्रवासाचा व्हिडिओ टाकून आम्ही घरी पोहोचत आहोत. Thank you, bye bye.